मध्ये असते. त्यानंतर एक वर्ष प्रशिक्षण जळगावमध्ये झालं. नंतर पहिली माझी पोस्टिंग इंडिपेंडंट होती ती कळमनुरीला मी सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून काम केलं. त्यानंतर नाशिकला सहाय्यक जिल्हाधिकारी आणि आदिवासी विकास प्रकल्प विभाग राहतो तिथे प्रकल्प अधिकारी म्हणून असं तिथे काम केलं. नंतर बीड जिल्ह्यामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम केलं. नंतर काही कालावधीसाठी मुंबईमध्ये संचालक माहिती तंत्रज्ञान डायरेक्टर I T म्हणून काम केलं. त्यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये परत मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. कोविडची जस्ट फर्स्ट वेव्ह तेव्हा सुरू झालेली होती. कोविडच्या फर्स्ट वेव्हमध्ये अमरावतीमध्ये जिल्हा परिषदेमध्ये आणि आरोग्य विभागासाठी सुद्धा चांगलं काम करण्याची मला संधी मिळाली. त्यानंतर कोविडची जेव्हा सेकंड वेव्ह होती तेव्हा मार्च एकवीसमध्ये परत यवतमाळला माझी जिल्हाधिकारी म्हणून बदली झाली. तर कोविडची सेकंड वेव्ह, त्यानंतर थर्ड वेव्ह, कोविडचं वॅक्सिनेशन, ते आपत्तीच्या कालावधीत यवतमाळमध्ये मला काम करता आलं. आणि त्यानंतरही यवतमाळमध्ये तो ट्रायबल जिल्हा आहे, वन वन क्षेत्र जास्त आहे, तिथे वन हक्क दावे देण्याचं काम असेल किंवा शेतकऱ्यांसाठी काय आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी काय योजना आणून काम करणं असेल, तर त्यामध्ये यवतमाळमध्ये एक अडीच वर्ष मला काम करता आलं. नंतर मागचे सहा महिने मी एस सी आर टीमध्ये संचालक म्हणून होतो. त्या ठिकाणी सुद्धा काम करताना मला जो राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा झाला पायाभूत स्तरचा, तसा राज्य अभ्यासक्रम आराखडा मला तयार करता, पाचवी आठवीच्या परीक्षेचा निर्णय असेल किंवा आत्ताच आपण हे पन्नासावं राष्ट्रीय बाल वैज्ञानिक प्रदर्शन जे आपल्या महाराष्ट्राला त्याचा मान मिळाला, ते पुण्यामध्ये एक पाच दिवसाचं प्रदर्शन यशस्वीपणे आपण आयोजित केलं. तर या गोष्टी एस सी आर टीमध्ये करता आल्या. आणि त्यानंतर मग मला माझं भाग्यच म्हणेन मी की कोल्हापूरसारख्या आपल्या ऐतिहासिक शहरामध्ये महाराष्ट्राचं जे काही महाराष्ट्र पण आपण म्हणतो ते जपणाऱ्या जिल्ह्यामध्ये मला आता जिल्हाधिकारी म्हणून काम करण्याची संधी मिळाली.